एक मोठी बातमी आहे, सगळ्यात मोठी बातमी म्हणता येईल. वक्फ कायद्यासंदर्भातली ही बातमी आहे. नव्या वक्फ कायद्यात 7 दिवसांची अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारने जैसे थे परिस्थिती ठेवावी आणि केंद्रानं 7 दिवसात उत्तर द्यावं असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. वक्फ कायद्यासंदर्भातली ही सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. नव्या वक्फ कायद्यात 7 दिवसांची स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने जैसे थे अशीच परिस्थिती ठेवावी असे कोर्टाचे आदेश आहेत. सुप्रीम कोर्ट काय म्हणाले सविस्तर पाहूयात. वक्फ संदर्भात फार मोठे बदल आता आम्हाला नकोयत. नव्या वक्फनुसार कुठलीही समिती नियुक्त होणार नाही. सध्या परिस्थिती जैसे थेच ठेवा. केंद्र सरकारनं 7 दिवसात उत्तर द्यावं असं सांगण्यात आलंय. वक्फ बोर्ड किंवा परिषदेवरच्या नियुक्त्या नकोत.
तो माननीय सर्वोच्च न्यायालय को जो रेस्पोंडेंट्स यानी कि भारत सरकार ने कहा कि हम डे टू डे सुनवाई के लिए तैयार हैं, आप पूरे मामले को, चूंकि यह पार्लियामेंट का कानून है, पार्लियामेंट के कानून को आप इस तरह से स्टे नहीं कर सकते हैं। और माननीय सर्वोच्च न्यायालय ने सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया के बात को माना है और उन्होंने संशोधन को स्टे नहीं किया है। सिर्फ उन्होंने उनके 2 पॉइंट पे सॉलिसिटर जनरल के बात को रिकॉर्ड पे लेकर के और अगली तारीख 5 मई मुकर्रर कर दिया है और 5 मई से इस मामले की सुनवाई शुरू हो जाए।
Joint working committee of parliament का मेंबर था. जितने अमेंडमेंट सरकार ने उसमें लाए थे, हमने उसकी मुखालिफत की और हमने डाइसेंट रिपोर्ट दिया. पार्लियामेंट में भी मैंने उस पूरे बिल की मुखालिफत की है. तो ये कहना कि मैं दूसरे बिल के प्रोविजंस को मान लूंगा, ये सवाल ही पैदा नहीं होता. हम पूरे उस बिल को उस एक्ट को अनकॉन्स्टिट्यूशनल मानते हैं और ये आर्टिकल 25, आर्टिकल 26, 14 और 15 और 29 का ग्रेव वायलेशन है. ये हम पहले से ही बोलते आए और आज फिर आपके सामने रिइटरेट कर रहा हूँ.
आज राज्यभरात आणि देशभरातही अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. वेगवान स्वरूपातला आढावा घेऊया टॉप 50 मधून. घाटकोपरमध्ये पुन्हा एकदा मराठी गुजराती वाद टोकाला गेलाय. पुन्हा मराठी लोक तुम मराठी लोक गंदे हो, तुम मच्छी मटन खाते हो या सोसायटीतील 4 कुटुंबाचा दररोज अपमान केला जातो. अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरली जाते. मनसेनं आता या संदर्भात आवाज उठवलाय. या सोसायटीत जाऊन मनसे कार्यकर्त्यांनी गुजराती लोकांना दम दिलाय.
मुंबईत सातत्यानं मराठीचा वाद पाहायला मिळतोय. यावरच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर आरोप केलाय. भाजपला मुंबईतच गुजरातीकरण करायचं आहे असा थेट आरोप संजय राऊत यांनी केलाय. मराठी कुटुंबाला त्रास द्याल तर कानाखाली जाळ काढू असा इशारा मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी दिलाय. माझ्याकडे या प्रकरणाचा व्हिडिओ आलेला आहे, मी संपूर्ण माहिती घेतोय, मात्र तिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल असा गंभीर इशारा देशपांडे यांनी दिलाय. महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, मात्र राष्ट्रभाषाही यावी अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. राज्यात पहिलीपासूनच इंग्रजीसह हिंदी ही सक्तीची करण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधताना म्हटलंय. आता पहिलीपासूनच इंग्रजीसह हिंदी ही सक्तीची करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी हा निर्णय लागू करण्यात आला आहे. माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पिंपळनेर दौरा रद्द झालाय. मुंडे नारळी सप्ताहाला उपस्थित राहणार नाहीयेत. आज भगवानगडावर नारळी सप्ताहाची सांगता होणार आहे. यावेळी मुंडेंवर आरोपांची राळ उठवणारे सुरेश धस आणि स्वतः धनंजय मुंडे एकाच मंचावर येणार होते. शेतकरी कर्जमाफीसाठीच्या आंदोलनावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू ठाम आहेत. त्यांनी आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची भेट घेतली आहे. 28 तारखेला आंदोलनाची पुढील दिशा ठरणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. कर्जमाफीबद्दल सरकारमधील कुणीही काहीही बोलत नाही असा हल्लाबोलही त्यांनी केलाय. संभाजीराजे छत्रपतींनी वाघ्या कुत्र्या हटवण्याची पुन्हा एकदा मागणी केली आहे. बावनकुळेंची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. वाघ्या कुत्रा हा दंतकथेमधील पात्र आहे, त्याचा कुठलाही इतिहास नाही असं त्यांनी यावेळी म्हटलंय. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचाही वेळ देण्याची मागणी त्यांनी केली. एआयद्वारे बाळासाहेबांची क्लिप केली आहे, हा केविलवाणा प्रयत्न असल्याचं मंत्री दादा भुसे म्हणाले. ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यावर त्यांनी निशाणा साधलाय. तर दररोज उठून टीका टिप्पणी करणं, टोमणे मारणं याला आमच्या ग्रामीण भाषेत बायलेपण म्हणतात असंही भुसे म्हणालेत. ठाकरेंनी आत्मचिंतन केलं पाहिजे असा सल्लाही त्यांनी दिलाय. गोपीचंद पडळकरांवर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाणांनी एक्सवर ट्विट करत जोरदार हल्लाबोल केलाय. गोपीचंद पडळकर हा शेख चिल्ली माणूस आहे असं चव्हाणांनी म्हटलंय. पवारांशिवाय या शेख चिल्ली मार्केट किंमत झिरो आहे असंही ते म्हणालेत.
एकनाथ शिंदेंनी अचानक त्यांचं मूळ दरेगाव गाठलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये गेल्या काही दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा आहे. शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे महायुतीतील निधीवाटप, पालकमंत्रीपदावरून तक्रार केल्याचीही चर्चा होती. अशातच आता त्यामुळे पुन्हा एकदा ते दरेगावात येत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरेंनी सहकुटुंब महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. यावेळी कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे असं साकडं पुजाऱ्यांकडून देखील घालण्यात आलं. यात आपण सार्वजनिक जीवनात वागत असताना वैयक्तिक काहीही मागत नाही आहोत, जनतेचं हित व्हावं असं तटकरे म्हणाले. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एल्गार आंदोलन पुकारलंय. वाढत्या महागाईच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष रस्त्यावर उतरलाय.
नमस्कार. आज या ठिकाणी
राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात हे आंदोलन आहे.
आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासून अमेरिका
राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणात ईडीनं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल केलंय. मात्र षडयंत्र करून त्यांना या प्रकरणात मोदी सरकार अडकवत असल्याचा आरोप करत काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. वर्ध्यात काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत मोठी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकार लोकशाही विरोधी काम करेल तर रस्त्यावर उतरू असा इशारा काँग्रेसनं दिलाय.
मोदी सरकारनं विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी ईडी, सीडी आणि इतर शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात कोर्टात चार्जशीट दाखल करायचं ठरवलेलं आहे. हे नॅशनल हेरॉल्ड ही नेहरूजीची स्वतःची वैयक्तिक संपत्ती होती, नंतर ते काँग्रेस पक्षाचं मुखपत्र झालं. या बाबतीत कोणताच असा भ्रष्टाचार किंवा कोणताच काही नसून.
उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले नवीन व्हिडिओ यांचा समोर आलाय. यापैकी एका व्हिडिओत ते पबमध्ये डान्स करताना दिसतायत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये बंदूक हातात घेऊन जातायत. त्यांना मोबाईल स्टेटसवर लाल किल्ल्यासमोरचा फोटो हा स्टेटसला ठेवलाय, त्यामुळे दिल्लीत असल्याची शक्यता आहे. रणजित कासले पुण्यात शरण येणार असल्याची माहिती समोर येते. पहिल्या विमानानं कासले पुण्यात येण्याची शक्यता आहे. शरण येण्याबाबत कासलेने सोशल मीडियावरून माहिती दिली आहे.
करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेंनी. आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय.
नाशिकच्या काठीगल्ली सिग्नल परिसरात हिंसाचार प्रकरणी 1500 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आतापर्यंत 57 संशयित आरोपी निष्पाप तर 25 जणांना केली नाशिक पोलिसांनी अटक केली. नाशिकच्या काठेगल्ली सिग्नल परिसरात अनधिकृत बांधकामावरून सलग दुसऱ्या दिवशी तणावपूर्ण शांतता आहे. परिसर सील केलाय. संपूर्ण अनधिकृत बांधकाम हटवल्यावर सुप्रीम कोर्टानं कारवाईला स्थगिती दिली आहे. 21 एप्रिलला पुढची सुनावणी असेल. संभाजीनगरमध्ये महावितरण कार्यालयात हातात कोयता घेऊन एका तरुणानं धुडगूस घालत कोयत्यानं तोडफोड केली आहे. नवीन मीटर मिळत नसल्यामुळे तरुणांना महावितरण कार्यालयात गुंडगिरी करत कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आहे. जिन्सी पोलीस ठाण्यामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या आरोपी तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कसबा बावडामध्ये लावणीचा कार्यक्रम गाण्याची फरमाईश करण्यावरून दोन गटात वाद झाला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत कार्यक्रम बंद पाडला. यात्रेच्या निमित्तानं लावणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इचलकरंजी इथं आर्थिक देवघेणीवरनं महिलांनी थेट गावभाग पोलीस ठाण्यात गोंधळ घातलाय. चक्क हातात चप्पल घेऊन पद्मजा इंगवले या महिलेवर धाव घेत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पद्मजा इंगवले यांच्यावर सुदर्शना उर्फ गंगा कांबळे यांच्या फिर्यादीवरून अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापुरात फुटबॉल स्पर्धेदरम्यान प्रेक्षकांना थेट गॅलरीमध्ये बक्षीस द्यायचं म्हणून ही जिवंत बकरी आणली आहे. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेदरम्यान हा प्रकार घडला असून कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनने यावर कारवाई केली आहे. स्पर्धेचे संयोजक असलेल्या बालगोपाल तालीम मंडळावर 5000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पुण्यात सलग तिसऱ्या दिवशी वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. वैदुवाडी परिसरात आज पहाटे 5च्या सुमारास 15 ते 20 वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे.
अशीच होती रिक्षा का तुमची?
रिक्षा, टेम्पो, बस आणि दुचाकींची तोडफोड झाली आहे. दहशत माजवण्यासाठी गुंडांकडून ही वाहनांची तोडफोड करण्यात आली.
अशीच होती रिक्षा का तुमची?
नाशिकमध्ये हप्ता न दिल्यामुळे व्यावसायिकावर डोक्यात दगड घालून प्राणघातक हल्ला करण्यात आला. 15 दिवसांपूर्वी चॉपरने मारण्याची धमकी देण्यात आली होती, मात्र याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे.
जळगावच्या नाशिराबादमध्ये प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आलाय. स्मशानभूमीत मोबाईल टॉर्च लावून अंत्यविधी पार पडलाय. स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी लाखो रुपयांचा निधी गेल्या काही महिन्याभरापूर्वीच खर्च करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आज सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आलंय.
दरोडेखोर सरकारचं करायचं काय?
संतप्त शेतकऱ्यांनी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या हरकतीबाबत पाठवण्यात आलेल्या नोटिसांचीही होळी करत शक्तीपीठ महामार्ग रद्द न केल्यास हातात बंदुका घेऊ असा इशारा दिलाय.
अरे जमीन आमच्या हक्काचे, शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या प्रांताधिकाऱ्याचं करायचं काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या प्रांताधिकाऱ्यांचं करायचं काय?
यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केवळ भ्रष्टाचारासाठी हा महामार्ग करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
चोर दरोडेखोर सरकारचं करायचं काय? अरे जमीन आमच्या हक्काचे, शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या प्रांताधिकाऱ्याचं करायचं काय? शक्तीपीठ महामार्ग करण्याचं धोरण आखलेलं आहे आणि या शक्तीपीठ महामार्गाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत, त्यामुळं या नोटिसींचं दहन या ठिकाणी स्टेशन चौकात करण्यात आलेलं आहे आणि यापुढच्या काळात अशा नोटिसा पाठवल्या तर नोटीस पाठवणाऱ्यांचं आम्ही दहन करू. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बडवून काढावं लागलं तर बडवून काढू, हातात शस्त्र घ्यावं लागलं तर घेऊ, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. मुंबई शहराच्या वाहतुकीसाठी क्रांतिकारी ठरणारा मेट्रो प्रकल्पाच्या जाळ्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आज पूर्ण झाला. मुंबई मेट्रो 7अ या मार्गिकेवरील महत्त्वाचा बोगदा आज खणून पूर्ण झालाय. या प्रकल्पाची पाहणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसंच पुढील वर्षापर्यंत 150 किलोमीटरचा मार्ग अस्तित्वात येईल असं म्हटलंय. लातूरच्या माध्यमिक शिक्षण विभागातील अनागोंदी कारभाराचा साम टीव्हीनं पर्दाफाश केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. शिक्षण उपसंचालकांनी क्लर्कच्या टेबलवर काम करणाऱ्या खाजगी व्यक्तीची चौकशी करून कारवाईचे आदेश दिलेत. तनिषा भिशे प्रकरणातील ससूनचा अहवाल शासनाकडे पोहोचलाय. गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून सर्वोपचार रुग्णालयाचा समितीने पुणे पोलिसांसह वैद्यकीय शिक्षण विभागाकडे अहवाल पाठवलाय. गर्भवतीवर उपचार करताना डॉक्टरांकडून निष्काळजीपणा झाला याची चौकशी समितीनं केली आहे. बुलढाण्यात केस गळतीनंतर आता ग्रामस्थांची नखही गेल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप होतोय. केस गळती संदर्भात ICMR या अहवाल अद्यापही आलेला नाहीये. त्यात आता नखगळतीचा प्रकार समोर आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
हरियाणात रील स्टार महिलेनं बॉयफ्रेंडच्या मदतीनं नवऱ्याची हत्या केली आहे. नवऱ्याच्या हत्येनंतर त्याचा मृतदेह बॉयफ्रेंड सोबत मिळून पत्नीनं गटारात फेकून दिलाय. दरम्यान मृतदेह गाडीवरून घेऊन जातानाचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. येत्या 1 मेला पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. इथेच आधी बांधलेला 35 फुटी पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला होता. आता त्याच ठिकाणी 83 फूट उंच पुतळा उभारण्यात आलाय. राजकोट किल्ल्यावरील पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार बाहेर आलेत का, असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारलाय. पुतळा उभारण्यात आलेल्यांचा भ्रष्टाचारी पैसा निवडणुकीत वापरला, त्याच्यावर काय कारवाई केली गेली असंही त्यांनी म्हटलंय. मुंबईसह राज्यातील विविध भागात पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. मागील 2 दिवसांपासून ठाकरे गटाकडून हंडा मोर्चा काढला जातोय. आज हंडा मोर्चाचा तिसरा दिवस असून सांताक्रूज येथील H ward विभागावर मोर्चा काढण्यात येतोय. ठाकरे गटाचे नेते अनिल परब आणि आमदार वरुण सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढला जातोय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अकोला महापालिका कार्यालयावर जोरदार राडा केलाय. शिवसैनिकांनी पाणी पुरवठा कार्यालयात तोडफोड केली आहे. शहरातील मलकापूर भागात गेल्या काही दिवसांपासून 10 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय. याच विरोधात संतप्त नागरिकांसह ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज अकोला महापालिका कार्यालयात धडक दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच गावांना यंदाच्या उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असल्याचा अंदाज यंत्रणांनी व्यक्त केलाय. अर्धा जिल्ह्यात पाणी टंचाईच्या छायेत असल्यामुळे प्रत्येकाने पाणी जपून वापरण्याची गरज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमान 42 अंशांवर पोहोचल्यामुळे जायकवाडीसह अनेक प्रकल्पातील पाण्याचे बाष्पीभवन वाढलंय. विशेष म्हणजे जायकवाडी धरणात उपसल्या जाणाऱ्या पाण्याच्या तुलनेत 6 पट पाणी दररोज वाफेवाटे जात आहे. त्यामुळे सध्या धरणातील पाणीसाठा वेगानं कमी होतोय. पुण्यातील धरणाच्या पाणीसाठ्यात घट झाली आहे. वाढत्या उन्हामुळे पिण्याच्या पाण्याच्या मागणीत वाढ झाल्यामुळे टंचाई जाणवतीये. खडकवासला प्रकल्पातील चारही धरणात मिळून 10 TMC एवढंच पाणीसाठा आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यात भूजल पातळीत घट झाली आहे. काही महिन्यांपासून शेतकरी ठिबक सिंचन प्रणालीवर भर देत आहेत. त्यामुळे जमिनीखालील पाणी उपसा वाढलाय. त्यामुळे भूजल पातळीत 1 मीटरने घट झाल्याचं समोर आल्यामुळे पाणी टंचाईची शक्यता निर्माण झाली आहे.
सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात असणाऱ्या माण तालुक्यातील सध्या भीषण टंचाई सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यापासून 42 गावांमध्ये टँकर सुरू झालेत, तर विहिरींनी तळ गाठल्यामुळे आता या भागांमध्ये शेतीच्या पाण्यासह पिण्याच्या पाण्याचीही, जनावरांच्या पाण्याचीही खूप मोठी समस्या उभी राहिली आहे. सांगली जिल्ह्यातील चांदोली धरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत 2 TMC अधिक पाणीसाठा असून सध्या धरणात 11 TMC साठा शिल्लक आहे. इथं शेतीसह पिण्याच्या पाण्यासाठी पूरक साठा असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. जालन्यात मोसंबीच्या बागेवर कुऱ्हाड चालवली जाते. पाण्याअभावी फळबाग जगवणं कठीण झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हा कठीण निर्णय घेतलाय. 10 ते 12 हजार हेक्टर शेत जमिनीवरील मोसंबी लावल्यामुळे मोठं नुकसान झालंय. आता बातमी समृद्धी महामार्गासंदर्भातली आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील इगतपुरी आमणे दरम्यानच्या 76 किलोमीटर लांबीचा शेवटचा टप्पा महाराष्ट्र दिनाला म्हणजेच 1 मे रोजी सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 1 मे रोजीला शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबई नागपूर प्रवास केवळ 8 तासात केव्हा करता येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र MSRDCनं आतापर्यंत शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी अनेक तारखा दिल्या होत्या आणि सर्व मुहूर्त चुकले. आता 1 मेचा मुहूर्त साधण्यात MSRDCला यश येणार का याकडेच लक्ष लागलंय.